नमस्कार मित्रांनो, आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हिंदू मुलींच्या योनीमध्ये आणि मुस्लिम मुलींच्या योनीमध्ये काही फरक असतो का, आणि असतो तर तो काय फरक असतो. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अजूनही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की मुस्लिम समाजामध्ये खतना नावाची प्रथा प्रचलित आहे. या प्रथेमध्ये पुरुषाच्या लिंगाच्या टोकावरील आवरण काढले जाते, कारण लघवीचा थेंब किंवा अंश कपड्याला किंवा अंगाला लागल्यास शरीर अपवित्र होते असे या समाजातील लोकांची मान्यता आहे. अशा वेळी कोणत्याही पुरुषाला कोणतेही धार्मिक कार्य करता येत नाहीत, म्हणून खतना करणे खूपच आवश्यक असते. लघवीनंतर लघवीचा काही अंश लिंगावर राहतो, तो कपड्याला किंवा अंगाला लागू नये यासाठी पुरुषाची खतना केली जाते. त्यामुळे हिंदू मुलांच्या आणि मुस्लिम मुलांच्या लिंगामध्ये खूप मोठा फरक आढळून येतो. त्यामुळे मुस्लिम मुलींची किंवा महिलांची देखील खतना केली जाते का, व त्यामुळेच मुस्लिम मुलींच्या योनीत व हिंदू मुलींच्या योनीत काय फरक असतो याविषयी समाजामध्ये अनेक अफवा पसरवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की खरंच हिंदू मुलींच्या आणि मुस्लिम मुलींच्या योनीत काय फरक असतो का? तर याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला इतकंच सांगू इच्छितो की मुस्लिम मुलींच्या योनीत आणि हिंदू मुलींच्या योनीत कोणत्याही प्रकारचा फरक आढळून येत नाही आणि या गोष्टीची आम्ही पूर्णपणे पुष्टी केलेली आहे. तर मित्रांनो, जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.